व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचा वेळ आहे आणि तुम्ही सकाळी सकाळी माझ्या पाठीमाग बघू शकताय, म्हणजे सूर्य एकदम असा ढगाच्या आड लपलेला आहे आणि त्याच्यानंतर ऊन असं कवळं चेहऱ्यावर पडतंय. त्याच्यानंतर माझ्या पाठीमागचा निसर्ग तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला निसर्ग दाखवतो, तुम्ही बघा किती सुंदर निसर्ग आहे मित्रांनो. पाण्याची किमया म्हणजे पूर्ण जागा हिरवी झालेली बघू शकताय तुम्ही, पूर्ण जागा हिरवी झालेली मित्रांनो. आणि हा बॉडीगार्ड आहे आपला, मस्त माझ्या पाठीमागं फिरतोय. सगळे चौकडे हिरो झाले, चौकडे हिरो झालेले आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत मित्रांनो. तर विषय असा आहे मित्रांनो, आजचा आपण थोडा व्हिडिओला लेट होते त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. आणि मी बोललो होतो की आपल्याला सिरीज चालू करायची आहे मित्रांनो, म्हणजे गडकिल्ल्यांच्या सिरीज चालू करायच्या होत्या मला, पण काही कारणास्तव त्या सिरीज माझ्या थांबलेल्या आहे. कारण सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नसत्या आणि तुम्ही काही गोष्टी समजून घ्याल ही मला माहिती आहे मित्रांनो. तर आपण आता काय करणार आहे माहिती आहे का, पाण्याची गरज सगळ्यांनाच आहे आणि अभ्यास करायला पण सगळ्यांना आवडतं. म्हणजे बरेच जण इच्छुक आहे की त्यांना अभ्यास करायला आवडतं. तर आपण मी बोललो होतो की आता लोड लाईनीचा आपल्याला एक व्हिडिओ राहिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही ह्या दिवसात पाणी शोधक कसे होऊ शकता आणि त्याच्यानंतर पाणी कसे शोधू शकता घरच्या घरी. तर तुम्हाला आता खूप वेळ आहे अभ्यास करायला. बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी नाही झालेला आहे पाऊस. तर काळजी करायची नाही मित्रांनो, पाऊस सगळ्यांनाच होणार आहे. आपण साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो पाऊस सगळीकडेच होऊ द्या. पाऊस नाही व्हायचे कारणं पण तुम्हाला माहिती आहे काय आहे. झाडं खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो आयुष्यात. कारण आपण जर एक छोटं उदाहरण देतो, जर 20 रुपयाची कोल्ड्रिंक घ्यायला आपण कुठंच घाबरत नाही स्वतःसाठी, पण ती शरीराला नास म्हणजे थोडं काय म्हणतो ना आपण त्याला, शरीरासाठी ती नुकसानकारक आहे. तर आपण काय केलं माहिती काय करायला पाहिजे, आपण जर 20 रुपयाचं जर झाड घेतलं, माझ्या मते छोटं रोप जर आपण घेतलं तर ते छोटं रोप 20 रुपयालाच येतं, 20-25 रुपयाला जास्त पैसे लागत नाही. कारण दिवसभर आपण असे फालतू पैसे खूप खर्च करतो मित्रांनो. माझा बोलण्याचा उद्देश तुम्ही समजून घ्या, म्हणजे याला वेगळ्या याने बघू नका व्हिडिओला, मी जे सांगतो तुमच्या चांगल्यासाठी सांगतोय. तर आपण जे 20-25 रुपयाचे फालतू खर्च करतो मित्रांनो दिवसभरात, ते जर आपण एक झाड जर घेतलं आणि आपल्या घराशेजारी जर लावलं, तुम्ही कसलं झाड घ्या ना, फळाचं घ्या, कसलं घ्या, एक 50 रुपयाच्या आत सगळे जर रोपे येतात, शोचे झाडं, म्हणजे छोटं रोप जर घेतलं तर ते खूप स्वस्त बसतं मित्रांनो. तर आपण ते एक झाड जर घेतलं घराशेजारी लावलं तर ते आपल्या फायद्याचं आहे, प्रत्येकाच्या फायद्याचं आहे. तर गडकिल्ल्यांचा जो विषय होता तो राहून गेला मित्रांनो, आपण तो पूर्ण नाही करू शकलो. मी लवकर कव्हर करण्याचा प्रयत्न करेन तो, फक्त मला परमिशन भेटली पाहिजे, थोडं परमिशनमुळे आपण थांबलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, आपण घर बसल्या आता तर बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेले आहे, कामं पेरण्या वगैरे सगळं आटपत आलेलं आहे. आमच्याकडे आता उतरून पण पडलेली सोयाबीन मी तुम्हाला दाखवतो.
सोयाबीन उतरून पडली मित्रांनो. पावसाची कमतरता थोडी आहे बरं का, पाऊस होतोय पण थोडी कमतरता आहे, जास्त नाही आहे. तर तुम्हाला बघ मी दाखवतो माझ्या पाठीमागं, जास्त बोर नाही करणार, जे मेन विषय आहे ते तुम्हाला सांगणारच मी. तर सोयाबीन बघा तुम्ही अशा पद्धतीनं उतरून पडलेली मित्रांनो चौकडं. हे बघा, हे मस्त सोयाबीनचं रान आहे. सोयाबीन खूप छान उतरून पडली. काल थोडी भरपूर झाली, पावसाची कमतरता होती. आणि हा जो दिसतो हिरवा प्लॉट तुम्हाला, हा तागाचा प्लॉट आहे मित्रांनो. हा आपण इथं ताग केलेला आहे, जेणेकरून आता याच्यात भरपूर ते गुळवेल वगैरे असतं ना, हरळ गुळवेल, ते गवत भरपूर होतं त्याच्यात. तर आता ते गवत उतरलेलं नाही आहे, एक काडीसुद्धा उतरलेलं नाही, म्हणजे तागाची पावर एवढी. तर मित्रांनो काय करायचं माहिती आहे का, प्रत्येकाने एक झाड लावणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला मागं दाखवलं होतं की आपण हे बघा झाडं लावलेली मित्रांनो. आता ही नारळाची झाडं लावली, एवढी खूप झाडं लावलेली. तर हे आपल्या फायद्याचे मित्रांनो. ठीक आहे, व्यवसाय म्हणून का होईना, पण मग ते झाडं लावले, पण ते झाडं पुढं उद्या आपल्याला फायद्याचे खूप, ते फळ पण देईन आणि झाड झाड मोठं झाल्यावर तर आपल्याला त्याचा फायदा तर होणारच आहे नक्कीच. तर काय करा, प्रत्येकाने एक झाड नक्कीच लावा मित्रांनो. दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस आता घरी बसलेलो आहे, जिथं पाऊस नाही आला तिथं गोष्ट वेगळी आहे, तिथं पाऊस हवा, पण जिथं पाऊस झालेले आहे, जे मुलं आता म्हणजे फ्री झालेले आहे, ज्यांचे पेरण्या वगैरे सर्व झालेले आहे, तर ज्यांना खूप शिकण्याची इच्छा राहते तर त्यांनी नक्कीच व्हिडिओ बघा आणि शिका. माझ्या भरपूर सबस्क्रायबर मित्र असे आहे का त्यांना पाणी कसं शोधायचं. आता आपण याच्या आधी खूप व्हिडिओ बनवलेले होते, पण तुमच्या लक्षात नसून आलेलं, तर आपण अजून सोप्या पद्धतीनं आता तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. प्रयत्न म्हणण्यापेक्षा चांगलाच प्रयत्न करणार आपण, खूप सोप्या पद्धतीनं. तर याचं कारणच हे की तुम्ही शिकावा, म्हणजे जेणेकरून आम्हाला जिथं पोहोचता येत नाही हां तिथं तुम्ही ते काम करावा. तर काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, आता सोपी पद्धतीनं आपण काय करणार आहे, तुम्हाला डायरेक्ट आता क्रॉस कसा काढायचा एका व्हिडिओमध्ये मी 2 पॉईंट घेणार मित्रांनो. एका व्हिडिओमध्ये मी 2 पॉईंट घेणार आणि तुम्ही ते चांगलं म्हणजे एकदा एक पॉईंट जरी तुम्ही म्हटले मला कमेंट करा नक्की, एक पॉईंट घेऊ का 2 पॉईंट घेऊ, पण 2 पॉईंट जर घेतलं तर काय होतं माहिती आहे का, तुम्हाला व्यवस्थित समजणार आणि तो व्हिडिओ जास्त मोठा होईल. एक पॉईंट घेतला तर व्हिडिओ छोटा होईल, पण तुम्हाला शिकायला चांगलं भेटेल. कारण आता आपण शिकायचं जर काम केलं तर 100% म्हणजे आता आपण पाण्यापर्यंत पोहोचलेलो आहे. पाण्यापर्यंत म्हणजे पाणी 100% लागणार इथपर्यंत म्हणजे आपल्याला आता पाणी समजतं आहे मित्रांनो. पहिलं ठीक आहे, थोडेफार चुका झाल्या होत्या त्याच्यात, मी त्या भरपूर त्याच्यावर अभ्यास केला. पाणी का थोडा प्रॉब्लेम यायचा, पाण्याला पाणी लागायचं पण का प्रॉब्लेम यायचा, मग आपण काय केलं त्याच्यावर चांगला अभ्यास केल्यामुळं आता आपल्याला 100% म्हणजे असं 99.99% म्हणजे 100% आपण त्याच्या म्हणजे पोचलेले त्याच्यापर्यंत. तर काय करा, आपण आता शिकवायची व्हिडिओ टाकतो. आता बऱ्याच जणांच्या हातावर नारळ फिरतं नाही फिरतं, काहींच्या हातावर रॉड फिरतो नाही फिरतो, काहींच्या हातावर तांबेची तार फिरतो नाही फिरतो, काहींच्या हातात लिंबाची काडी फिरत नाही. तर तो आपण डेली जर प्रॅक्टिस करीत राहिलो मित्रांनो, तर 100% तुमच्या हातात ती गोष्टी फिरतील. तर काय करा, थोडं आता प्रॅक्टिस करा, वेळ द्या. ज्यांना ज्यांना खूप शिकायची इच्छा आहे, म्हणजे जेणेकरून तुमचाच फायदा मित्रांनो, आमचा तर काय याच्यात काही फायदा नाही, फक्त आम्ही शिकवायचं काम करतो आणि आम्ही एक कळकळीनं म्हणजे मनापासून तुम्हाला शिकवतो. याच्यात कुठलाही आमचा उद्देश नसतो की बाबा तुमचा काही प्रॉब्लेम हो, पण आम्ही जे तुमच्यापर्यंत काम पोहोचवण्याचा प्रयत्न करतो ते एकदम मनापासून ते काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि नक्कीच तुम्ही, मला असं वाटतं तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आवडतील तर आपण लवकरच त्या आता ते कामाला सुरुवात करणार आहे. तर जास्त बोलत नाही मित्रांनो, तर आत्ताच थांबतो आणि तुम्ही बघा का आपल्याला कुठपर्यंत आपण ते काम शिकलं पाहिजे आणि कसं शिकलं पाहिजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. मी नक्की तुम्हाला त्याचं काम करायला सुरुवात आपण लवकरात लवकर सुरुवात करणार आहे. आणि हा तुम्ही जर निसर्ग माझ्या पाठीमागं जर बघू शकता मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. सागाला हिरवी पाली फुटलेली मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघा सूर्य कसा मस्त आता ढगाच्या आड लपलेला आहे तिथं आणि ते कवळं ऊन फेकतोय तो मित्रांनो, एकदम कवळं मस्त. ते चेहऱ्यावर जे आता कवळ्या उन्हाचे जे किरणं पडत आहे ना, ते चेहऱ्याला एकदम फ्रेश वाटतं आहे मित्रांनो. तर हे आपण पाऊस सुरू झालेले आहे, आपल्याला बऱ्याच ठिकाणी जायचं आहे आणि तुमच्यापर्यंत पण नेक्स्ट टाईम पोहोचायचं आहे. तर ज्या चुका आता ह्या म्हणजे पाठीमागच्या ह्याच्यात झालेल्या होत्या त्या चुका आपण नक्की सुधारवणार मित्रांनो. आणि मी एक तुम्हाला गोष्ट दाखवतो, मी मागच्या वेळेस दाखवलं होतं की भाजीपाला आपण केला होता थोडा, तर त्याच्यात गवत झालेलं आहे. आता मी 2 दिवसात ते गवत काढून घेणार आहे, पण भाजीपाला उतरून पडलेला बघा, घरचा भाजीपाला आहे. त्याच्यात मेथी केलेली होती मित्रांनो, मेथी उतरून पडलेली. त्याच्यानंतर साईडला ही जी वेल दिसत आहे, हां, ही वेल पण खूप मोठी झालेली आहे आता. ही चवळी, कारलं, वाटाणा अशी वेल लावलेली आहे आपण. आणि अशा पद्धतीनं आपण घरच्या घरी भाजीपाला भरपूर मोठा आहे, म्हणजे असं समजा का तिथपर्यंत लास्टपर्यंत जे गवत हिरवं दिसतंय तिथपर्यंत आपण ते भाजीपाल्याचं नियोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने भाजीपाल्याचं नियोजन झालेलं आहे. तर व्हिडिओ छोटा बनवला मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला कमेंट करा मित्रांनो, आपण काय करायला पाहिजे. धन्यवाद.